नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण करो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर हल्लीच्या धकाधकीच्या आणि धावपळीच्या जगामध्ये प्रत्येकाला पूजापाठ करणं किंवा उपासना व्रत करणं हे शक्य होत नाही. जरी आपण कोणतीच पूजा करत नसाल, व्रत करत नसाल किंवा कोणतीही उपासना करत नसू, अगदी देवदेव करत नसू, तरीसुद्धा आपल्याला आपल्या कुलदेवीचा उपवास नक्की करायचा असतो. कुलदेवीचा जर आपण उपवास केला तर आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याचशा चांगल्या गोष्टी ज्या आहेत तर त्या घडत असतात. आपल्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना ह्या कुलदेवीच्या कृपेने पूर्ण होत असतात. आपल्या कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होते, त्याचबरोबर मुलांची आणि पतीची प्रगती होते. आपण एक वेळ कितीही देवदेव केला आणि जर आपल्या कुलदेवीची काहीच केलं नाही, काहीच अशी सेवा केली नाही तर सुद्धा प्रगती होत नाही. कारण कुलदेवी जी आहे तर ती अतिशय महत्त्वाची आहे. कुलदेवी आणि कुलदैवत यांची आपण उपासना करत नसाल, पूजा करत नसाल आणि मग इतर आपण कितीही पारायणं केली, अनुष्ठानं केली तरीसुद्धा आपल्याला त्याचं फळ जे आहे तर ते मिळत नाही. कारण कुलदेवी जी आहे तर ती आपल्या कुळाचा उद्धार करणारी असते, कुळाचं रक्षण करणारी असते. त्यामुळे इतर देवदेव नाही केले तरी चालेल, परंतु आपण कुलदेवीचा उपवास जो आहे तर तो अवश्य करावा. आपल्या जीवनामध्ये बऱ्याचशा समस्या असतात. कधीकधी समस्या ह्या आर्थिक असतात. आपल्या घरामध्ये पैसा येत नाही, पैसा आला तर तो टिकत नाही, कोणत्या ना कोणत्या कारणाने खर्च होतो किंवा कुठेतरी आजारपणामध्ये खर्च होतो. आपले जे कर्ज आहे तर ते सतत वाढत आहे, काही केल्या ते फिटत नाही, पैसा घरामध्ये आला की वायफळ खर्च होत असतो, माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही. अशा आर्थिक समस्या, पैशासंबंधीच्या अडचणींचा सामना आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला नेहमी करावा लागतो. किंवा आपली जी मुलं आहेत तर ती वाईट नादाला लागलेली आहेत, व्यसनाच्या आहारी गेलेली असतील, लहान मुलं सतत किरकिरपणा, चिडचिडपणा, हट्टीपणा करत असेल, आपलं ऐकत नसतील, किंवा जी मोठी मुलं आहेत तर त्यांना शिक्षणामध्ये हवी तशी प्रगती होत नाही, त्यांना हवी तशी नोकरी मिळत नाही, नोकरीमध्ये यश येत नसेल, तर अशा वेळेला सुद्धा आपण आपल्या कुलदेवीचा उपवास करू शकता. आपल्या पतीच्या प्रगतीसाठी सुद्धा आपण हा उपवास नक्की करू शकता. कारण कुलदेवी जर आपल्यावरती प्रसन्न असेल तर मग आपल्या कुळाची प्रगती निश्चितपणे होत असते. आणि कुलदेवीच जर आपल्यावरती प्रसन्न नसेल तर मग आपण इतर कितीही देवदेव केले, पारायणं केली तर त्याचा काहीही फायदा आपल्याला होत नाही. तर असा हा कुलदेवीचा उपवास आपण कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वारी आपण उपवास करायचा आहे, त्याचबरोबर या विषयावरची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, बिलकुल व्हिडिओला स्किप करू नका. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये आपल्या कुलदेवीचा नाव नक्की लिहा.
तसेच बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी आम्ही व्हिडिओ अपलोड करू तेव्हा त्याची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर कुलदेवीचा उपवास कोणी करावा, कसा करावा हे तर आपण बघूच, पण त्या अगोदर कुलदेवीची वर्षातून एकदा का होईना ओटी जी आहे तर ती भरायलाच हवी. तर ओटीविषयीचा जो व्हिडिओ आहे तो मी आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे, तो तुम्ही नक्की पहा. आणि या व्हिडिओमध्ये पण थोडीफार मी त्याच्याबद्दल माहिती देतेच. आपण चैत्र नवरात्रीमध्ये किंवा दुसऱ्या शारदीय नवरात्रीमध्येही ओटी भरू शकता, किंवा जरी आपल्याला नवरात्रीमध्ये ओटी भरणं शक्य झालं नाही तरी मग किमान वर्षातून एकदा तरी आपल्याला जेव्हा कधी वेळ मिळेल त्यावेळी आपल्याला कुलदेवीच्या मूळ स्थानी जाऊन आपल्याला आपल्या कुलदेवीचा मानसन्मान जो आहे तर तो करायचा असतो. कुलदेवीची ओटी भरायची असते. कुलदेवीची ओटी भरणं हा एक कुळाचार आहे आणि जो आपल्याला करायलाच हवा. घरातील जी स्त्री आहे तर तिने ही ओटी भरायची असते. आता कुलदेवीचा उपवास जो आहे तर तो कोणी करावा? आपण कुलदेवतेचा जेव्हा आपण उपवास करतो तर घरातील जो कर्ता पुरुष आहे तर तो हा उपवास करत असतो. ज्याप्रमाणे कुलदेवतेचा उपवास हा कर्त्या पुरुषाने करावा, त्याचप्रमाणे कुलदेवीचा उपवास जो आहे तर तो हा गृहलक्ष्मी म्हणजे घरातील कर्त्या स्त्रीने देखील स्त्रीने करायचा. म्हणजे कुलदैवत म्हणजे जे असते त्यांचा उपवास पुरुषांनी करायचा आणि कुलदेवीचा घरच्या गृहलक्ष्मीने म्हणजे स्त्रीने करायचा. त्याचप्रमाणे इतर ज्या स्त्रिया आहेत तर त्यांना हा जरी उपवास करण्याची इच्छा असेल तर त्यासुद्धा त्या करू शकतात, काही हरकत नाही. परंतु जेव्हा आपल्या घरातील कर्ती स्त्री किंवा कर्ता पुरुष आपल्या कुलदैवत किंवा कुलदेवीचा उपवास करतात त्यावेळेला याचे पुण्यफळ जे आहे तर ते घरातील सर्व सदस्यांना, सर्व व्यक्तींना मिळते. आता हा उपवास कधी करायचा? जर कुलदेवीच्या वारी हा उपवास करायचा असतो. म्हणजे कोणत्या देवीचा शुक्रवार असतो, तर कोणाचा मंगळवार असतो. आणि जर आपल्या कुलदेवीचा वार आपल्याला माहीत नसेल तर आपल्या घरातील जी मोठी व्यक्ती असते म्हणजे जी वरिष्ठ ज्येष्ठ नागरिक असतात आपल्या घरातले, तर त्यांना तुम्ही हे विचारू शकता. किंवा आपल्या आजूबाजूला जी लोकं आहेत त्यांना आपल्या कुलदेवीचा वार माहीत असेल किंवा आपली जी काही नातेवाईक त्यांना आपण विचारू शकतो. किंवा कुलदेवीचा मूळ स्थानी जाऊन त्या ठिकाणी जे पुजारी आहेत तर त्यांनासुद्धा आपण विचारू शकतो की या देवीचा वार कोणता आहे आणि त्या वारी आपल्याला उपवास करायचा आहे. उपवासाला सुरुवात कधी करावी? तर बघा, देवीचे वार जे आहेत तर ते म्हणजे मंगळवार आणि शुक्रवार. आपल्या देवीचा जर वार मंगळवार असेल तर कोणत्याही महिन्यातील पहिल्या मंगळवारपासून तुम्हाला हा उपवास सुरू करायचा आहे किंवा कोणत्याही मंगळवारपासून तुम्ही शुद्ध मनाने अगदी अंतःकरणापासून तुम्हाला कुलदेवीला म्हणजे आपल्या देवघरातील देवीला नमस्कार करायचा आहे आणि तुम्हाला सुरुवात करायची आहे किंवा कोणत्याही मंगळवारी तुम्ही हे करू शकता. तर वार शुक्रवार असेल तर मग कोणत्याही महिन्यातील शुक्रवारपासून आपण हा जो उपवास आहे तर तो सुरू करू शकतो. उपवासाच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. त्यानंतर स्वच्छ लाल रंगाची, पिवळ्या रंगाची, गुलाबी रंगाची किंवा हिरव्या रंगाची साडी घालायची आहे. त्यानंतर चुकूनसुद्धा या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र वापरू नका. आणि यानंतर आपल्याला जेव्हा देवपूजा, ज्यावेळी आपण देवपूजा करतो तर त्यावेळी आपल्या कुलदेवीवरती विधिवत पूजा करायची आहे, विधिवत अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही कुंकुमार्चनसुद्धा करू शकता किंवा कुलदेवीची सेपरेट पूजा मांडली तरी पण चालेल, नाही मांडली तरीसुद्धा चालेल. कुलदेवतेचा जो टाक आहे किंवा आपल्याकडे जर मूर्ती असेल तर त्यावरती अभिषेक करायचा आहे. आणि जरी आपल्याकडे टाक किंवा मूर्ती नसेल, फोटो असेल तरीसुद्धा आपल्याला फोटोची पूजा जी आहे तर ती करायची आहे. त्यानंतर आवर्जून आपल्याला कुलदेवीला तांबूल अर्पण करायचा आहे, धूप दीप लावायचा आहे. कुलदेवीची आरती आपल्याला माहीत असेल तर ती आरतीसुद्धा म्हणायची आहे. आणि कुलदेवीची आरती माहीत नसेल तर आपल्याला गणपती बाप्पाची आरती करायची आहे. आपल्या कुलदेवीची आरती माहीत नसल्यामुळे आता आपण माता लक्ष्मी किंवा दुर्गे दुर्घट भारी ही आरती म्हणू शकता. अशा प्रकारे आपल्याला आपल्या कुलदेवीची आरती म्हणायची आहे आणि गोड्याचा नैवेद्य सुद्धा देवीला दाखवायचा आहे. आता गोळ्याचा नैवेद्य तुम्ही साबुदाण्याची खीर दाखवू शकता, तांदळाची खीर दाखवू शकता किंवा अतिशय उत्तम म्हणजे मखाण्याची खीर दाखवू शकता. तुम्हाला जो काय किंवा शिराचा देखील तुम्ही प्रसाद बनवून दाखवू शकता. परंतु खीर जी आहे तर ती माता लक्ष्मीला प्रिय आहे, त्यामुळे खिरीचा शक्यतो आपल्याला शुक्रवारी, मंगळवारी म्हणजेच गोडाचा काहीतरी आपल्याला नैवेद्य अर्पण करायचा आहे. आता ही अशी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. पूजा केल्यानंतर कुलदेवीचं नामस्मरण करून आपल्याला ज्या दिवशी आपण उपवासाला सुरुवात करत असतो तर त्या दिवशी आपण हा उपवास का करत आहोत, आपल्या आयुष्यामध्ये कोणत्या समस्या आहेत, तर या समस्या नष्ट व्हाव्या, निघून जाव्या यासाठी मी हा उपवास करणार आहे. आजपासून मी हा उपवास सुरू करत आहे. तर असं तुम्हाला आपल्या कुलदेवीला सांगायचं आहे, संकल्प करायचा आहे. आपल्या आयुष्यातील समस्या नष्ट व्हाव्या म्हणून देवीजवळ प्रार्थना करायची आहे. आणि देवीची सेवा करताना, पूजा करताना चूकभूल झाली असेल तरीसुद्धा देवीला माफी मागायची आहे. अशी तुम्हाला प्रार्थना आई भगवतीला करायची आहे. आणि दिवसभर आपल्याला उपवास जो आहे तर तो करायचा आहे आणि हा उपवास रात्री तुम्ही सोडू शकता. आता या दिवशी आपण उपवास सोडताना सुद्धा तामसिक अन्नपदार्थ जे आहे ते अजिबात खाऊ नका. जसं की मांसाहार तर खातच नाही समजा आपण उपवासाच्या दिवशी, परंतु कांदा लसण जे आहे तर ते भाजीमध्ये आपल्याला त्याचा वापर करायचा नाही आहे. जास्त तळलेले पदार्थ ते सुद्धा आपल्याला खायचे नाही आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला हा उपवास तुम्ही करायचा आहे आपल्याला.
तर त्याचप्रमाणे जर दिवसभर उपवास असं तुमच्याकडनं निघत नसेल तर मग फक्त 12 वाजेपर्यंत काहीच खायचं नाही आणि 12च्या नंतर आपल्याला जेवण करायचं आहे. परंतु रात्री मात्र आपल्याला मग उपवास करायचा आहे, म्हणजे रात्री परत काही खायचं नाही. एक वेळा आपण चहा, दूध, फळं जी आहे तर ती घेतली तरी पण चालेल. 12 नंतर आपण डायरेक्ट हा उपवास सोडायचा आहे. म्हणजे थोडक्यात काय तर एक वेळेलाच आपल्याला जेवायचं आहे, तेही सकाळी 12च्या नंतर. आणि त्यानंतर रात्री मात्र आपल्याला जेवण जे आहे तर ते करायचं नाही. आपण फलाहार जो आहे तर तो रात्री मग घेऊ शकतो, जसं की साबुदाण्याची खिचडी असेल, भगर देखील देवीच्या उपवासाला चालते, तर ते सुद्धा तुम्ही खाऊ शकता. अशा पद्धतीने हा उपवास तुम्ही करू शकता. परंतु शक्य असेल तर दिवसभर आपल्याला उपवास करायचा आहे आणि उपवासाचा पदार्थ खायचा आहे आणि रात्री आपल्याला जेवण करायचं आहे. जे काही आपण जेवण बनवणार आहोत त्याचा नैवेद्य आई भगवतीला अर्पण करायचा आहे, सर्व देवी देवतांना अर्पण करायचा आहे. त्यानंतर गाईलासुद्धा आपल्याला तो नैवेद्य अर्पण करायचा आहे, नैवेद्य खाऊ घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा जो उपवास आहे तर तो सोडायचा आहे. आपण फक्त फलाहार करून सुद्धा हा उपवास जो आहे तर तो करू शकतो. शक्यतो दिवसभर फक्त फळे खायची आणि दूध, चहा असं खायचं आणि रात्री हा उपवास जो तर तो आपल्याला सोडायचा आहे. आता जेव्हा आपल्याला मासिक धर्म असेल किंवा सूतक पडलेलं असेल तर मग अशा वेळेला सुद्धा हा उपवासच करायचा आहे. उपवासामध्ये अजिबात आपल्याला खंड पडू द्यायचा नाही, पण आपल्याला सूतक किंवा मासिक धर्म अशा वेळेला पूजा जी आहे तर ती करायची नाही. याचप्रमाणे प्रत्येक शुक्रवारी किंवा महिन्याच्या पहिल्या शुक्रवारी किंवा शेवटच्या शुक्रवारी असं आपण आपल्या कुलदेवीला कुंकुमार्चन तर आहे ते करू शकतो. कुंकुमार्चनचा व्हिडिओ देखील चॅनलवरती आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने कुंकुमार्चन कसं करायचं ते तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये भेटून जाईल. म्हणजे कुलदेवीच्या या ज्या पायापासून ते मस्तकापर्यंत आपल्याला कोरडं कुंकू जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. आपल्याला आपल्या कुलदेवीचा 11 वेळा, 51 वेळा, 108 वेळा मंत्र म्हणायचा आहे. किंवा मग ज्यांना श्रीसूक्त पठण करता येत असेल त्यांनी श्रीसूक्त पठण करू शकता, महालक्ष्मी अष्टकम पठण करू शकता किंवा आता कुलदेवीचा मंत्र तुम्ही म्हणू शकता की जसं की नवार्णव मंत्र, ओम ऐं ह्रीं क्लीं क्लीं चामुंडाय विच्चे, तर ह्या मंत्राचं पठण करत करत आपण कुलदेवीच्या मूर्तीवरती टाकावरती कुंकुमार्चन करतो, त्याच वेळेलासुद्धा आपण हे कुंकू वापरू शकतो. फक्त कुंकुमार्चन केलेलं कुंकू जे आहे तर ते पुन्हा कुंकुमार्चनसाठी आपल्याला वापरायचं असतं, मग ते बाहेरच्या व्यक्तींना आपल्याला लावण्यासाठी वापरायचं नाही. आपण फक्त घरातल्यांनी ते लावायचं. कुंकू हे कुंकू इतर कोणत्याही पूजेमध्ये वापरायचं नाही. त्यानंतर कुंकुमार्चन जेव्हा आपण त्याचं कुंकू जेव्हा आपण कपाळावरती लावतो तर त्यावेळी देवीचा आपल्याला विशेष कृपाशीर्वाद जो आहे तो मिळत असतो. म्हणून कुंकुमार्चन केलेलं कुंकू जे आहे तर ते तुम्हाला एखाद्या डबीमध्ये व्यवस्थित भरून ठेवायचं आहे आणि ते परत परत तुम्ही वापरू शकता, काही अडचण नाही. फक्त ते जे कुंकू आहे तर तुम्हाला दुसऱ्या पूजेसाठी वापरायचं नाही.
नाहीतर बाहेरच्या व्यक्तींना लावण्यासाठी पण वापरायचं नाही. आपण जर कुठे एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जाणार असू किंवा आपलं एखादं काम असेल तर त्या कामासाठी आपल्याला जायचं असेल तर आवर्जून त्या कुंकवाचा टीका लावून आपल्याला जायचं आहे. तुम्हाला याचे खूप चांगले अनुभव येतील. सेवा करून पहा. फक्त कोणतीही सेवा जी आहे तर ती मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने आपण विश्वास टाकून ज्यावेळी सेवा करतो तर त्या सेवेचं फळ आहे जे आहे ते आपल्याला नक्कीच जास्त पटीने मिळत असतं. तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जी कोणती तुमची कुलदेवी असेल, जो कोणता तुमच्या कुलदेवतेचा वार असेल तर तो तुम्ही धरू शकता. आणि ज्यांना माहीतच नसेल त्यांना खरोखर एक सांगेन, मंगळवार आणि शुक्रवार दोन्ही वार जे आहेत तर ते देवीचेच आहेत. तुम्ही कोणताही तुम्हाला जो दिवस वाटेल तो उपवास तुम्ही मनापासून उपवास धरायला सुरुवात करा. व्रत करू शकता, नाही काही अडचण नाही. जितकी सेवा आपल्याकडून आपल्या कुलदेवीची होईल तर त्याचं फळ आपल्याला जेवढे जास्त सेवा करू तेवढं जास्त पुण्य आपल्याला जास्तच मिळणार आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची कुलदेवीच्या सेवेविषयीची आणि कुलदेवीच्या उपासाविषयीची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या कुलदेवीचे नाव देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तसेच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ आणि व्हिडिओची माहिती जर उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.